काल पुण्यात धावत्या बसमध्ये दोन मुलींवरील दुष्कर्म व आज एका तरुणीवरचा गँगरेप. बदलापूरनंतर तब्बल बारा तेरा घटना घडले महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण अधोरेखित करणारे आहे. आज राज्यपालांना भेटण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीच्या महिला वेळ मागत होतो, पण दीड तास थांबून सुद्धा भेट झाली नाही. महिलांवरील वाढत्या अत्याचाराबाबत हे सरकार संवेदनशील नाही याचे प्रमाण आम्हाला मिळाले. आम्ही निवेदन देण्यासाठीच वेळ मागत होतो, पण ती वेळ मिळाली नाही.
आणि कालच्याच दिवशी पुण्यामध्ये धावत्या स्कूल बसमध्ये दोन मुलींवरचा दुष्कर्म आणि आज पुन्हा सकाळी एका तरुणीवरचा गँगरेप, बदलापूरनंतर तब्बल बारा ते तेरा घटनांचं घडणं हे महिलांवरील वाढता लैंगिक अत्याचार याचं प्रमाण अधोरेखित करणारं आहे. आज महामहिम राज्यपाल महोदयांना आम्ही महाविकास आघाडीच्या महिला नेत्या भेटण्यासाठी वेळ मागत होतो, पण तब्बल दीड तास थांबून सुद्धा आम्हाला प्रताप जाधव आणि त्यांचे सगळे लोक या मंडळींनी महामहिम राज्यपाल महोदयांचा वेळ उपलब्ध होऊ दिला नाही. राज्यातल्या महिलांवरील लैंगिक अत्याचाराबद्दल हे सरकार अजिबात संवेदनशील नाही याचं पुन्हा एकदा प्रमाण आम्हाला मिळालं, कारण आम्ही फक्त आणि फक्त महिला लैंगिक अत्याचाराचं निवेदन देण्यासाठी ती वेळ मागत होतो, पण आज आम्हाला ती वेळ मिळाली नाही.